हां, बोला. ते सत्कार झाल्याबद्दल त्यांच्या पुढील कार्यावर कार्यासाठी शुभेच्छा द्या.
सरकू का आम्ही इथून?
नाही नाही, थांबा.
त्यांना आपण कोणाला फोटो काढ.
कशाबद्दल? ओके, धन्यवाद. हां, स्टार्ट. तुम्ही बोला.
अर्चनाला मान पुरस्कार भेटल्यावर तिचं अभिनंदन.
ओके. आई,
पुरस्कार भेटल्यावर अर्चनाला.
बाबा, जोरात जोरात आवाज येणार गेलाय.
त्यांचा मोठा
हां,
आमच्या अर्चनाला
ओके,
पुरस्कार मिळालेला आहे, तोही राज्यस्तरीय. पंडित घराण्यासाठी आम्हाला खूप ती अभिमानाची गोष्ट आहे. ते दोघेही जे काम करत असतात, राहुल आणि अर्चना, ही जोडी अशी प्रगती करत राहो अशी भगवंताचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
अर्चना राहुल पंडित ही माझी सून आहे. अं, मुलाचे पाय पाळण्या दिसतात. ती लहानपणापासून एक झलक आहे. तिला पहिल्याच वेळ पाहायला गेलो होतो तर ती इतकी बोलकी, इतकी चंचल, इतकी निर्भीड आणि बिनधास्त होती. तर म्हणलं काय छान सून मिळाली, चुटू चुटू बोलणारी, चटचट करणारी, न लाजता सगळ्यांचं स्वागत करणारी. तेव्हाच ती इतकी मनात भरली होती आणि आज तिचा पुरस्कार पाहून मी खूपच खुश झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीला पतीची साथ पाहिजे. जसं सावित्रीबाईला पुढाऱ्याला पूर्ण अं, महात्मा फुल्यांची साथ होती, तसा माझा राहुल मुलगा तिला नेहमी सपोर्ट करतो, म्हणून तिची भरारी फार भरभर भरभर होत आहे. त्यामुळे मला खूप अभिनंदन तिचं करायचंय, कौतुक करायचंय आणि मन माझं भरून गेले आनंदाने. अशी तिची भरभराट होत आहो आणि मी तिचे कौतुक करत राहतो.
Sir start.
मी बोललो.
हां, बरं थांबा, पहिलं बाळाला घेतो. बोल बाळा, तू काय ते. <laughs> हां,
म्हणणं मम्मीला म्हणणं काहीतरी.
मम्मीला मी खूप अभिनंदन करतो, ते पुरस्कार भेटल्याबद्दल. पुढे आता पप्पा बोलतील, मला जास्त बोलता येत नाही.
बरं, हां सर,
महाराष्ट्र राज्य नारी शक्ती पुरस्कार दोन हजार चोवीस मनुष्यबळ विकास अकादमीतर्फे दिला जाणारा दरवर्षीचा हा पुरस्कार ह्यावर्षी सौ अर्चना राहुल पंडितला प्रदान करण्यात आला आहे आणि तेही महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये, याचं आम्हाला कौतुक आहे आणि भविष्यामध्ये तिचे पूर्ण आयुष्य असंच कौतुकाची थाप तिच्या पाठीवर पडत राहो. मी माझ्या पूर्ण घराण्याच्या वतीने, पंडित परिवारातर्फे, काशीदेव परिवारातर्फे, ओव्हळ परिवारातर्फे मी त्याचा असंच आयुष्यभर स्वागत आणि अभिनंदन करत राहो. हीच आम्हाला संधी वारंवार भेटो. एका फोनच्या कॉल करून माझा सगळा परिवार ह्या ठिकाणी जमा झाला, यांच्या आभार मानत नाही पण यांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. हा पुरस्कार मला वाटतं की आमच्या आजीच्या चरणी आम्ही प्रदान करावा किंवा तिला डेडिकेट करावा. धन्यवाद.
संस्थेचे आभार माना.
मनुष्यबळ विकास आका का
मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी.
मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि आमचे पंडित परिवार, सर्व पंडित परिवार इथे उपलब्ध आहे. सासूबाई, जाऊबाई, दीर, आई, अण्णा, भाऊ आणि भाऊजी, बहीण हे सर्व ह्या ठिकाणी माझ्या पुरस्काराच्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. आणि खास म्हणलं तर आम्हाला खरंच एवढं लांब यायचा कंटाळा येऊ लागला. आमचे सर सरांनी खूप मोठी बस करून आम्हाला इथे घेऊन आले, त्याबद्दल मी माझ्या मिस्टरांचे खूप मनपूर्वक धन्यवाद मानते. आणि इतक्या लांबून पुण्याहून माझ्यासाठी दोन व्यक्ती स्पेशल आहेत, ते माझ्यासाठी प्रदीप नन्नावरे आणि दादा, त्यांचं पण मी मनपूर्वक अभि अभिनंदन करते, आभार मानते. आणि देवी म्हणते सगळ्यांना.
आमचे नाव विसरले असते ते व्हिडिओ डिलीट केला असता आता. आई बोला.
म्हणा काहीतरी.
<laughs> बरं चला ठीक आहे, जास्त वेळ नका, दुसरे थांबा. सर
आमच्या ससाने परिवारातर्फे अर्चनाला खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
ओके सर,
आमच्या वहिनी होतकरू समाजसेविका आणि भावी नगराध्यक्ष पूर्णा यांना मनुष्यबळ विकास अकादमी यांचा महाराष्ट्र शासनाचा जो पुरस्कार मिळाला आहे त्याच्याबद्दल खूप खूप त्यांच्या शुभेच्छा.
क्या बात आहे, हा
आमच्या ताई अर्चनाताई पंडित यांना महाराष्ट्र लोकसेवा विकास लोकसेवा मंडळातर्फे राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार मिळाला आहे. त्यांचे माझ्यातर्फे व माझ्या ओवाळ परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्या भविष्य आयुष्यासाठी खूप खूप अभि चांगले विचार आणि त्यांना यापुढे त्यांची वाटचाल चांगली राहो असे बुद्धचरणी प्रार्थना करतो.
शुभेच्छा, धन्यवाद. बाबा बोलावं लागते, बोलायचं.
नाही हो, बिलकुल बोलणार ना. आजचा जो पुरस्कार भेटला आहे आमच्या अर्चनाला, या पुरस्कारामध्ये सिंहाचा वाटा आमच्या डॉक्टर साहेबाचा, म्हणजे त्यांच्या मालकाचा आणि पूर्ण आशीर्वाद जास्त म्हणता आमच्या इनबाईचा, म्हणजे अर्चना सासू कौसाबाईचा.
थांबा थांबा,
बस बस एवढं.
नाही नाही, हा दे दे, चला आता तू राहिलेस, बोल काहीतरी.
तुझी आई आई
असं म्हणजे काय असतं?
तेच बोलायचं.
सगळेजण काय बोलले, आता काय ऐकलंस तू इतके वेळचं ते बोलायचं.
वा वा वा.
हा राईट, थांबा सगळे थांबा एक सेकंद. हा.